रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा सध्याचे आमदार, परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनरावजी लोणीकर यांच्या माध्यमात बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट सांगितलेलं आहे. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर माजी मंत्री महाराष्ट्र राज्याचे तथा परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या माध्यमातून काल परवा जर एक बघितलं तर आपण एक बाईट देण्यात आली, तर त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की कर्जमाफी संदर्भात काय सांगण्यात आलं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की कर्जमाफी संदर्भात ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, बबनरावजी लोणीकर आमदार यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की मुख्यमंत्री फडणवीसांनी अधिवेशन संपल्यानंतर कर्जमाफीची घोषणा केली होती. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीचा जर विचार केला तर आपण महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता प्रचार सभेमध्ये प्रचार दौऱ्यानिमित्त वचननाम्यामध्ये भारतीय जनता पार्टी व शिवसेनेच्या वचननाम्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू, सरसकट कर्जमाफी देऊ, अशी घोषणा महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री जरी म्हणलं तरी चालतील, म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या अगोदर माजी मुख्यमंत्री असलेले देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की आमचं जर सरकार सत्तेत बसलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू. पण अद्यापही सरकार बनून 3 महिने झालेत, अद्यापही कुठेही कर्जमाफीचा गाजावाजा नाही, अद्यापही कर्जमाफीची घोषणा झालेली नाही. आणि त्यातच एक नवीन वक्तव्य जर बघितलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री असतील अजितदादा व हसन मुश्रीफ, तर यांच्या माध्यमातून मागच्या काही दिवसामध्ये कर्जमाफी संदर्भात खिल्ली उडवण्यात आली होती. कारण की अद्यापही कुठेही कर्जमाफीची घोषणा नाही. अजितदादा म्हणतात की माझं कधीतरी तुम्ही भाषण ऐकले का कर्जमाफीचं? पण शेतकरी बांधवांनो, आता जर आपण काल परवाची एक बातमी बघितली तर आपण परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की मी हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफी संदर्भात आवाज उठवण्यात आला. हिवाळी अधिवेशन पार पडल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की आम्ही karjmafi करणारच आहोत, पण थोडा वेळ लागेल, असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. आणि काल परवा जर बघितलं तर बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी बजेटमध्ये एवढे पैसे ठेवता येत नसल्यामुळं karjmafi करू शकले नाहीत, पण मार्चच्या बजेटमध्ये आम्ही karjmafi मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस karjmafi करतीलच अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि शेतकरी बांधवांनासुद्धा अशी अपेक्षा आहे की मार्चच्या बजेटमध्ये शेतकरी बांधवांची karjmafi होईल असं माजी आमदार आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, मार्चच्या बजेटमध्ये शेतकरी बांधवांची karjmafi होईल का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण की अद्यापही कुठेही कर्जमाफीची घोषणा नाही. अवघ्या एका महिन्यावर मार्चचं बजेट आलेलं आहे, तर त्या बजेटमध्ये karjmafi होईल का हा शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे. तर शेतकरी बांधवांना आपल्याला मोठ्या प्रमाणात कर्जमाफीचा मुद्दा लावून धरावा लागणार आहे. आपले जवळचे आमदार असतील, खासदार असतील, यांना आपल्याला म्हणावं लागणार आहे की कर्जमाफीचा तेवढा मुद्दा आपण अधिवेशनामध्ये मांडा. तर शेतकरी बांधवांना karjmafi जर झाली तर 2017 आणि 2019मध्ये जेवढे शेतकरी बांधव छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल, 1.5 लाखाची योजना, 2 लाखाची योजना, या दोन्ही योजनेमधून 6.5 लाख शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित राहिले. त्या शेतकरी बांधवांचीच अगोदर karjmafi होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता पाहूया की मार्चच्या बजेटमध्ये karjmafi होईल काय, आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांचा शब्द खरा ठरेल का, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वक्तव्याची दखल घेतील का, माझ्या मायबाप गोरगरीब शेतकरी बांधवांना karjmafi देतील का, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफीच्या संदर्भात परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. कर्जमाफीचं एक विश्लेषण त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं, ते आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.